नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, गोल गळा मी तयार केलेला आहे आणि ह्याच्यापासून सिंपल अशी लेसपासून डिझाईन तयार करायची आहे. अगदी जे नवीन शिकतायत त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ फारच उपयोगी ठरणार आहे. अगदी नाजूक लेसपासून डिझाईन कशी तयार करायची हे मी आज दाखवणार आहे. तर हे बघा, ही गोल्डन कलरची अशी लेस आणलेली आहे, त्यापासून आपण सिंपल डिझाईन तयार करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, ही अशी कडेला पूर्ण काटाच्या इथून लावून घ्या अशी व्यवस्थित शिस्तीत शिस्तीत अशी अगदी एकसारखी अशी टीप आली पाहिजे. आणि अशी शक्यतो तुम्ही वळणारी वगैरे आणा, अशी जाड ब्रॉड किंवा अशी थोडी ताट लेस जर आणली ना तर ती व्यवस्थित वळत नाही आणि हवी तशी आपल्याला डिझाईन तयार करता येत नाही. त्यामुळे ही बघा, ही अशी लगेचच वळती. हे आपल्याला असं वन साइड डिझाईन तयार करायची आहे. इथं मी आता कट करून घेते, इथंच लॉक करून घेते ही लेस. आता हे दुसऱ्या लेअर लावून घेऊया. हे थोडं 1 इंच अंतर सोडून मी ही दुसरी लेसची पट्टी लावून घेते. मी थोडं चॉकनं आधी आकार काढून घेतलेला आहे. ती इथं असं आणून कट करून घ्या. आणि परत हे साईडला थोडंसं उचलल्यासारखं होतं, तिथं तुम्ही अशी साईडनं एक टीप मारून घ्या. आता ही अशी झालेली अशी स्ट्रेट आता एक लेसची पट्टी लावून घेऊया.
हे पूर्ण कव्हर झालं पाहिजे, हे आतल्या साईडला गेलं पाहिजे शिलाईचं. इथं थोडासा फोल्ड करून घ्या असा बारीकसा आणि ह्याच्यावरून अशी ही लेसची पट्टी घ्या. हे बघा, हे मी असं वन साईडला असे दोन हे करून आखून घेतले आणि असे या एक साईडला अशी लावून घेतली, परत नंतर ह्या साईडला अशी लावून घेतली आणि इथून अशी स्ट्रेट पट्टी त्याच्यावरून हे दोन्ही कव्हर होण्यासाठी इथून स्ट्रेट अशी पट्टी घेतली. ह्याला वन साईड डिझाईन असं म्हणतात. हे अशा पद्धतीनं तुम्ही नाजूक प्रकारची लेस आणून हवी तशी तुम्ही वळणारी पाहिजे, म्हणजे हवा तसा तुम्हाला आकार देता येतो. ही डिझाईन बघा किती सुंदर, सिंपल आणि अगदी 5 मिनिटात होणारी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.